मित्रांनो नमस्कार. बगीरा टॉप क्वालिटी बीटल ब्रीडर बोकडा एक विक्रीसाठी हा पहा. हा बगीरा क्वालिटी पाहू शकता मित्रांनो आपण याची. कानाची लांबी रुंदी पहा, body structure, full punch face, length, height, bone size, दबलेले शिंग, सर्व काही एकदम टॉपमध्ये. फ्रेश आठ दात लावलेले आहेत बोकडाने. उंची बेचाळीस प्लस इंच आहे, वजन पंच्याण्णव प्लस किलो. कानाची लांबी अठरा, रुंदी सात इंच. याच्या पिल्लांचा रिझल्टही आपण पुढे पाहणार आहोत. टॉप क्वालिटी बीटल हा बगीरा नावाचा बोकड विक्रीसाठी आहे. चेकेवाडी, तालुका पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी. आणि याचे हे पहा पिल्ल, हे एक पिल्लू आहे त्याचं. अजून काही पिल्ल पुढे पाहणार आहोत. क्वालिटी पहा पिल्लांची. पिल्ल विक्रीसाठी नाहीत मित्रांनो. हे एक पिल्लू, यानंतर हे एक पिल्लू, असे अजून पिल्ल आहेत मित्रांनो. फार्मर आपल्याला बघायला भेटतील. बगीराचा रिझल्ट पिल्लांचा हे पहा. हे पण पिल्ल आहेत त्याचे. तर कुणाला खरेदी करायचं असल्यास स्क्रीनवर दोन मोबाईल नंबर दिलेले आहेत. चेकेवाडी, तालुका पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर. धन्यवाद.